जागतिक महिला दिनाच्या दिवशी आठ मार्चला सद्भावना पदयात्रा ही बीड जिल्ह्यातून सुरू होत आहे आणि महिला दिनाच्या निमित्तानं बीडला अजून एक दुसरं ते वैशिष्ट्य, दुसरं एक जो त्या ठिकाणचा एक डाटा आहे तो निश्चित कुठेतरी हा अंतर्मुख करणार आहे. कारण स्त्री पुरुष समानताच्या समतेच्या ज्या गोष्टी आपण करतो त्या अर्थातच या समाजवादी विचारसरणीच्या आहेत. मात्र महाराष्ट्रात ज्या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांचं जे प्रमाण आहे, तो जेंडर रेशो जो आहे तो कमी असणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तळाशी कुठेतरी बीड जिल्हाही आहे. तर महिलांचा सन्मान करत असताना जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी महिलांच्या संदर्भात कुठेतरी भ्रूणहत्येची प्रकरणं पुढे आलेले आहेत, जिथे महिलांचा अनुपात हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, अशा जिल्ह्यांमध्ये जाऊन महिला दिन साजरा करत असताना महिलांची लोकसंख्या जी आहे ही पुरुषांच्या बरोबरीत असली पाहिजे, तो अनुपात हा सुयोग्य स्वरूपाचा असला पाहिजे. हाही एक त्याला कांगोरा आहे, गोरा आहे. त्यामुळे मस्साजोग या ठिकाणून आठ तारखेला ही सद्भावना पदयात्रा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची सुरू होत आहे. एकूण एकावन्न किलोमीटरचा या पदयात्रेचा मार्ग राहील. या दरम्यान एक दिवस मुक्काम रस्त्यातच त्या ठिकाणी पदयात्रेचा राहील आणि दुसऱ्या दिवशी बीड या शहरामध्ये या सद्भावना पदयात्रेचा समारोप होईल. तत्पूर्वी आदल्या दिवशी नारायणगड हे त्या जिल्ह्यातलं एक असणारं आध्यात्मिक केंद्र आणि भगवानगड हे दुसरं आध्यात्मिक केंद्र जे आहे, तिथे भगवान बाबा हे नारायणगडावर तेवीस वर्ष त्या ठिकाणी गादीवर होते. या दोन्हीही त्या ठिकाणच्या असणाऱ्या संत परंपरेतील महान अशा गडांवर आम्ही जाणार आहोत आणि या दोन्ही गडांवर, भगवानगडावर आणि नारायणगडवर आम्ही सद्भावनेचं साकडं आपल्या उज्ज्वल अशा परंपरेला त्या ठिकाणी घालणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी पदयात्रा ही निघणार आहे. हा महत्वाकांक्षी आणि एक समाजविमुख एक उपक्रम आहे आणि हा पक्षपंथाच्या पलीकडे आहे. याचा निश्चित जो हेतू आहे हा सामाजिक स्वरूपाचा आहे आणि आज आपल्या महाराष्ट्राला अशोभनीय घटना घडत असताना सद्भावना ही लयास अजिबात जाता कामा नये हे या पदयात्रेच्या मागचा हेतू आहे आणि यात एक जबाबदार भारतातील एक चळवळ म्हणून Congress पक्ष यामध्ये सहभागी होत आहे. आपण आपल्या यामधले जे गीत राहतील हे साने गुरुजींचं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे गीत आम्ही त्यामध्ये घेऊन जात आहोत. तुकडोजी महाराजांचे जे भजन आहेत, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, यासोबतच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे ते वरची असादे, ही सर्व जी आपली भजनं आहेत, जी परंपरा आहे आणि यातला जो भाव आहे हा भाव घेऊन आम्ही बीडमध्ये जात आहोत. भारत जोडो या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने सिव्हिल सोसायटीशी आम्ही संपर्क साधला होता त्याच धर्तीवर याही पदयात्रेमध्ये आम्ही त्यांना या यात्रेत सहभागी होण्याकरता अथवा त्यांच्या सदिच्छा शुभेच्छांसाठी आम्ही अपेक्षा वजा विनंती करणार आहोत. आणि अर्थातच महाराष्ट्र प्रदेशातील Congress पक्षाची केंद्रीय आणि राज्यातलं सर्व नेतृत्व त्या ठिकाणी हजर राहील.